महीला आर्थीक विकास महामंडळ अकोलाद्वारे स्थापित प्रगती लोक संचालित साधन केंद्र कार्यालय मूर्तिजापूरच्या वतीने युनिसेफ मार्फत मिळालेल्या कोरोना जनजागृती स्वयंरोजगार निर्मिती मास्क विक्री केंद्र कॅनॉपी कार्यक्रम ग्रामपंचायत कवठा सोपीनाथ येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून सदर कॅनॉपीचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच अतुल बाजड, आर जी बी सदस्य संगीता बाजड, बचत गटातील महिला तसेच प्रगती लोकसंचालित साधन केंद्र MURTIJAPUR कार्यालयातील व्यवस्थापक अमर डोंगरे, लेखापाल शशिकांत खोब्रागडे, सहयोगिनी सविता अडसोळ, युनिसेफ सखी स्नेहल वासनकर, तेजस्विनी वासनकर उपस्थित होते. सदर कोरोना जनजागृती स्वयंरोजगार निर्मिती मास्क विक्री केंद्र कॅनोपीमध्ये तीनशे सत्तावन्न व्यक्तींना कोरोनाविषयक जनजागृती माहिती पत्रक वाटप, तापमान मोजणे, लसीकरण झाले की नाही, बेरोजगार नोंदणी व विमा योजना इतर सर्व नोंदणी घेऊन माहिती देण्यात आली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.